अकोले जिल्ह्यामध्ये गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोलेजी हे गेले असताना त्यांच्या पायाला चिखल लागलं ते स्वतः कार्यकर्त्यांच्या त्यांचे पाय धुवून घेत होते आणि नाना पटोलेजी हे सांगतात कि मी स्वतः पाय धुत होतो आणि कार्यकर्ता पाणी टाकत ता, होत सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक चॅनल वाल्यांनी दाखवलेलं आहे की स्वतः नाना पटोले जी हे गाडीमध्ये आयस पैसे बसून पाय असे पसरून कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेत आहेत काल काल होणाऱ्या लोकसभेमध्ये मा महाराष्ट्रामध्ये अपेक्षेपेक्षा मा थोडेसे जास्त सीट ह्या काँग्रेस पक्षांना मिळाल्यात ह्याचीच मस्ती त्या नाना पटोलीच्या डोक्यामध्ये आलेली आहे आणि त्याच भावानी त्याच त्यांनी ह्याच्या मस्तीने कार्यकर्त्यांकडून ने का पाय धुवून घेतलेले आहेत आणि काल आपण नाना पटोलेजींची जर पत्रकार परिषद तुम्ही जर ऐकली असेल तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की देशाचे पंतप्रधान मोदी हे कामगारांची नाही का पाय धुत असतात तेव्हा ते नाही का वाहवाही करून घेतात पण मला असं वाटते की काँग्रेस पक्षाच्या डोक्यातला दिवा हा विजलेला आहे आणि त्याच काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता नाना पटोले जी आहेत त्यांनी बोलतानाही भान ठेवतात कार्य कर्य करताना सुद्धा भान ठेवतात देशाचे पंतप्रधान नरेंद्रबाई मोदी हे कार्यकर्त्यांचे कामगारांचे पाय धुवून त्यांचा सन्मान करतात आणि हे स्वतःचे पाय धुवून कार्यकर्त्यांचा अपमान करतात अशा नाना पटोले नाना पटोले हे शेगावच्या पालखीला गेले होते तिथे त्यांच्या रस्त्यामध्ये त्यांच्या पायाला चिकल लागला चिकल लागल्यानंतर आपली पाय आपण स्वतः तर ओबीसी कार्यकर्त्याकडून त्यांनी पाय धुवून घेतले निषेध म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याचा मान सन्मान होतो आणि काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांकडून पाये घेऊन घेतल्या जातात ह्या निषेधात भारतीय जनता पार्टीतर्फे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये राणा पटोलेचा निषेध आणि धिकार करण्याकरता भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्ष हा कार्यक्रम केला होता आम्ही सर्वांनी लोक त्यांचा नानापोटे त्यांचा अधिकार केलेला आहे निषेध केलेला आहे आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्याकडून जे बाहेर घेतलंय त्याची माफी मागावी असता त्यांनी राजीनामा द्यावा हीच आमची मागणी आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो